अध्यक्षपद व नोकरी लावून देतो असे सांगून नातेवाईकांनीच नागपूर येथील महिलेची तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी हुडकेश्वर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीपैकी एक फिर्यादी महिलेचा सख्खा मामा आहे. फिर्यादी सौ भारती संजय हरकंडे, वय पन्नास वर्ष, राहणार न्यू अमरनगर, मानेवाडा, नागपूर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सन दोन हजार अकरा ते चोवीस दरम्यान आरोपींनी त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना शांतिवन अपंग निराधार आदिवासी विकास शिक्षण संस्था, देसाईगंज, गडचिरोली येथे पदे व नोकरी लावण्याच्या बहाण्याने एकूण एक कोटी अठ्ठावीस लाख रुपये उलगडले. आरोपींची नावे नीलकंठ दशरथ दहीकर, वय साठ वर्ष, फिर्यादीचे मामा, सविता नीलकंठ दहीकर, वय बावन्न वर्ष, कुमारी आशू नीलकंठ दहीकर, वय तीस वर्ष, राहुल धनोजी दहीकर, वय पस्तीस वर्ष, गुलाब धोडबा दहीकर, वय पंचेचाळीस वर्ष, सर्वजण राहणार देसाईगंज, वडसा, जिल्हा गडचिरोली येथील आहे. या आरोपींनी फिर्यादीला संस्थेचे अध्यक्षपद देतो असे सांगून अठ्ठेचाळीस लाख, पतीस उपाध्यक्ष पदासाठी पंधरा लाख, बहिणीच्या पतीस नोकरीसाठी पंचेचाळीस तर इतर नातेवाईकांना नोकरी लावतो म्हणून उर्वरित रक्कम घेतली. मात्र कोणालाही नोकरी दिली नाही. पैसे परत मागितल्यावर आरोपींनी अठ्ठेचाळीस लाखाचा चेक दिला, पण तो चेक देखील बँकेकडून बाउन्स झाला. यानंतर भारती हरकंडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून पुढील तपास हुडकेश्वर पोलीस करीत आहे.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे तक्रारदार एक पंचेचाळीस वर्षाची महिला आहे, तिने तक्रार दिली पोलीस स्टेशनला की त्यांचे मामा नीलकंठ दहीकर, त्यांची मामी सविता दहीकर आणि मामाची मुलं आणि एक चुलत मामा गुलाब दहीकर अशांनी मिळून त्यांना एक शिक्षण संस्था त्याची वडसा देसाईगंज येथे गडचिरोली जिल्ह्यात, त्या संस्थेवर यांना अध्यक्ष म्हणून नेमणूक करतो या नावाखाली, तसेच तक्रारदार महिलेचे पती जे आहे संजय हरकंडे यांचा त्या संस्थेवर दुसऱ्या संस्थेवर ब्रह्मपुरी येथील त्यांना उपाध्यक्ष नेमणूक करतो असे प्रलोभन देऊन त्यांच्याकडून एक कोटी अठ्ठावीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केलेली आहे. त्या संस्थेवर यांना कुठलेही आत्तापर्यंत अध्यक्ष अथवा उपाध्यक्ष नेमलेले नाही आणि कुठली नोकरी पण त्या संस्थेवर दिलेली नाही अशी तक्रार प्राप्त झाली. या तक्रारीवरून आम्ही चारशे वीस, चारशे सात, चौतीसनुसार गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे.